पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. स्वात्मसुख या ग्रंथावरचा आपण अभ्यास करत आहोत. सध्या या ग्रंथातलं मंगलाचरण चालू आहे आणि त्यातल्या नऊ ओव्या काल झाल्या होत्या. मंगलाचरणामध्ये प्रत्यक्ष परमात्म्याचं स्वरूप सांगत असताना परमात्म्याचं वर्णन करणं कठीण आहे. शब्द तिथपर्यंत काय आहे पोहोचू शकत नाहीत, पण वर्णन तर करावं असं वाटतंय. काय करावं तर त्याच्याकरता परमात्मा सद्गुरू स्वरूप झाला आणि सद्गुरूचं वर्णन करायला सोपं झालं. नाथराय सांगतात की जनार्दन हे माझे कोण आहेत तर प्रत्यक्ष ब्रह्मच आहे, त्यामुळं त्यांच्या सामर्थ्याचं वर्णन करायला सोपं झालं. पण जसं जसं त्यांचं सामर्थ्य वर्णन करू लागलो तसं तसं मी एका एकनाथ आता काय आहे त्या परमात्म्याच्या ठिकाणी एक झालो. याचंच आता पुढचं वर्णन असं सांगतात की तरी देवोनी आपुली पुष्टी मज सामाविले आपुला पोटी याहीवरी कृपादृष्टी याची लागी करी. की जसं आपण जेवण करतो आणि एक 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 घास खाता खाता आपलं काय आहे की पुष्टी होत असते, म्हणजे तृप्ती होते. सर्वांगभर तृप्ती झाली की मग तेच अन्नरस सगळ्या शरीरभर पसरतो आणि त्याला पुष्टी असं म्हणायचं. मग ही पुष्टी म्हणजे संपूर्ण शरीरभर पसरलेली. तसं परमात्मा स्वरूपाचं एकदा आनंदरूपता ही सद्गुरूपासून प्राप्त झाली की पुष्टी झाली. आता आनंद फक्त अंतःकरणात राहिला नाही, सर्व शरीरभर झाला. तो शरीरातनं जसं दूध कसं उतू आलं म्हणजे भांड्यातून बाहेर येतं, तसं हे अष्टसात्विक भावाद्वारे हे बाहेर पडतं की काय, इतकं त्या ठिकाणी आनंद झाला. या आनंदाला आत्ता कोणतं कारण आहे? एरवी कारणाशिवाय आनंद नाही. आपण जे विषयाचा आनंद उपभोगतो ते तर काय विषय निमित्ताचाच आहे, पण आता कोणता आहे? तर आता एकच आहे की श्रीगुरूची कृपादृष्टी माझ्यावर झालेली, त्या कृपादृष्टीचा हा आनंद आहे.
जे आपुली स्वरूपस्थिती ते वानावी अभिनव कीर्ती, जेणे संत सज्जन होती संतुष्ट सदा. वास्तविक पाहता काय आहे की परमात्मा स्वरूपामध्ये म्हणजे अर्थातच परमार्थामध्ये जे परमात्म्याविषयीच बोलणं होत असतं, परमात्मा संबंधानं संत महात्मे, भक्ती, ज्ञान, वैराग्य या सगळ्यांचं जे काही होईल बोलणं, ज्याचं ज्याचं विषय असेल त्याचं त्याचं जसं जसं वर्णन होतं ते सगळं संतांना आवडत असतं. संत महात्म्यांचा दुसरा विषय नाही, म्हणून कोणत्याही प्रकारचं वर्णन सुरू झालं, आता विषय नाहीत समोर, म्हणून वर्णन सुरू झालं स्वरूपस्थितीचं. अगोदर तर सांगितलं की स्वरूपाबद्दल बोलावं कसं, पण स्वरूपाशी बोलत असताना स्वरूपापासून काय प्राप्त झालंय? आनंद झालाय. तो आनंद कसा आहे तर पुष्टी झाली, सर्व शरीरभर भरलाय. म्हणून या आनंदाबद्दल बोलायला काही हरकत नाही. आनंद हे स्वरूपाचंच लक्षण आहे. आनंद हाच परमात्मा आहे. आपण म्हणत जरी असलो तरी आनंदम ब्रह्म असं उपनिषद सांगतं. त्याच्यामध्ये याचबद्दल बोललं तर आपण त्यांची कीर्ती गायल्यासारखंच आहे. शिवाय संत महिमा वर्णन करणं म्हणजे संतांची कीर्ती वर्णन करणं ही सुद्धा संत सज्जनांना आवडत असते. आता संतांच्या मनोगती तेची बोलावे प्रस्तुती, तरी सांगो स्वरूपस्थिती सुनिश्चित. परमात्मा हा सगळ्या संतांचा विषय आहे. संत कोणत्या साधनानं परमात्म्यापर्यंत गेले त्या त्या साधनाचा भाग त्या त्या संतांचा जसं संप्रदाय असेल तसा असेल कदाचित, पण संप्रदाय जरी वेगवेगळे असले, संत वेगवेगळ्या कालात झालेले असले तरी सगळ्यांचं ध्येय एक आहे, ते म्हणजे स्वरूपस्थिती. स्वरूपाकार होणं, स्वस्वरूपाशी एकरूप होणं हे संतांचं काय आहे की सगळ्या संप्रदायाचं मुख्य ध्येय आहे. आणि त्या संबंधी बोलायला लागलं तर संतांचं मनोगत जाणल्यासारखं आहे. तरी कठीणांशू करुणी वेगळं, पाहता जैसी स्फटिक शीळ, तैसे जाण सकळ स्वरूपासे. आता वर्णन असं आलं की स्फटिक शिळा, स्फटिकाचा खडा अत्यंत पारदर्शक, तो आपण जर एखाद्या लिहिलेल्या कागदावर ठेवला तर खालची अक्षरं सहज वाचता येतील, त्यांना काही त्याला अडसर येणार नाही, इतका तो काय आहे पारदर्शक आहे. आणि त्याची जी काय आहे स्थिती, मग तो उचलून इकडं ठेवता येतो, तिकडं ठेवता येतो, म्हणजे त्याला उचलण्याकरता त्याला काहीतरी वजनच आहे.
ते वजन म्हणजे त्याची कठीणता आहे. आता कठीणता बाजूला काढली तर पारदर्शकता, स्वच्छपणा, शुभ्रता हे त्याचे बाकीचे गुण राहिले. म्हणजे त्याचा कठीणांश बाजूला काढला आणि केवळ स्फटिकशीळ आहे असे एक त्यामध्ये मांडलं तर ते कसं फक्त निर्मळ राहील, दुसरं काही त्यात नाही. तसा परमात्मा आहे. परमात्मा कसा हे वर्णन देण्याकरता या उपमेला त्याने घेतलं. सांडोनी आर्द्रतेचा रोहो, नाडळत भरला डोहो, तैसी ते स्थिती पहावो सर्वत्र असे. आता दुसरा भाग असा दाखवला की कुठेही पाणी जे आहे ते पाणी एकदा वाहून वाहून एका ठिकाणी आलं आणि प्रवाह स्थिर झाला, थांबला, तर जिथं थांबतो किंवा जिथं प्रवाह आहे पण जिथं खड्डा आहे, खोल खड्डा आहे, त्या ठिकल्या था त्या ठिकाणच्या त्या खड्ड्यातल्या पाण्याला डोह असं म्हटलं जातं. नदी जिथं खोल असते, बाकीच्या ठिकाणी उथळ असते, पण जिथं खोल असते ते तर त्याला म्हणतात डोह. डोहात काय आहे तर डोहात पाणीच आहे, पण ते कसं आहे तर पाण्याच्या स्वभावाप्रमाणे म्हणजे थंड आहे. ते थंडता कमी केली, थंडता तेवढी त्यातनं बाजूला केली, त्यामुळं त्यांनी सांगितलं की सांडोणी आर्द्रतेचा रोहो ते थोडं बाजूला केलं आणि मग कसा डोह आहे तर शीतल, खोल, किती खोल आहे हे सांगता येत नाही, असा गांभीर गंभीर खोल, तसं परमात्मा आहे. परमात्म्याला काय आहे की तुम्ही जसं पाण्यात बोट घातल्यानंतर थंड थंड लागलं किंवा गरम पाणी त्याच्यात बोट घातलं तर गरम लागलं, तर तसं कोणतंच नाही. मग आज जे पाण्याचं स्वरूप आहे, जे पाण्याच्या डोहातली जी खोली, तसं परमात्मा आहे. जडत्व सांडोनी निश्चळ, वसुधा जैसी पुष्कळ, तैसे ज्ञेय सकळ सकळिक असे. दुसरं दाखवलं आता पृथ्वीबद्दल. पृथ्वीचं काय आहे तर पृथ्वी कठीण आहे. तिच्या काठिण्याला काय होतं की पोकळपणा जरी करण्याचा प्रयत्न केला तर पुन्हा तिचा स्वभावही कठीण. म्हणजे आपण नांगरणी करतो शेतीमध्ये, मग नांगरणी किंवा जे सी बीनी एखादा खोल चरी केली आणि काही दिवसानं तुम्ही तिथे गेला तर ती अशी पोकळ आहे असं नाही, तिच्या ठिकाणी पुन्हा घनता येईल, पुन्हा ते घट्ट होईल, कारण मातीला माती चिटकट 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 ते घट्ट होती. मग पृथ्वीतलं जे कठीणपण आहे ते काठिण्य काढून टाकलं, तिची कठीणता जर काढून घेतली, हेच त्या कठीणतेचं काही जडत्व आहे. म्हणजे पृथ्वीच्या ठिकाणचं जडत्व जर काढून घेतलं तर वास्तविक पृथ्वी निश्चळच आहे.
पण सगळीकडे आ उगी कल्पना मांडली की कोणतरी एक चोर आला आणि पृथ्वी चोरून नेली आणि पळेल कुणीकडे? त्याला पळायला काय पृथ्वीशिवाय कुठं पळता येतं? पृथ्वीवर पृथ्वीची चोरी कशी करता येईल? आता आपण हे जे मानतो की हिरण्याक्षानं पृथ्वी नेली होती, पण पौराणिक ह्याच्यामध्ये हे वर्णन जरी आलं असलं तरी असं एक सांगतात की अशी कितीतरी ब्रह्मांड आहेत, म्हणून तो दुसऱ्या ब्रह्मांडात घेऊन गेला असेल. पुराणाला आपल्याला असत्य म्हणायचं काय कारण आहे? पण आपल्या कल्पनेच्या पलीकडे आपल्याला नाही ना. जसं उमरातल्या चिलटाला केवढं हे म्हणलं तर उमरा एवढं, म्हणजे आपण राहतो तेवढंच ब्रह्मांड आपल्याला माहिती आहे, त्यापेक्षा माहीत नाही. तर आता हा विषय आपला असा आहे की पृथ्वीच्या ठिकाणचं जर जडत्व बाजूला केलं तर तिचं जे काय आहे पुष्कळपणा, म्हणजे किती पण आहे. आपल्याला वाटतं क्षितिजापर्यंत आ आकाश टेकले तिथंच पृथ्वी, पण पृथ्वी गोलाकार असल्यामुळं आपल्याला दिसती आणि आपली नजर आहे तेवढंच, त्याच्या पलीकडं आहेच. एवढंच तिची आणखीन कितीतरी मदत आहे. आता एवढे शेतकरी काय करतात, नांगरणी करतात तरी चांगलं पिकतं. कोकणामध्ये राब भाजणं म्हणजे ते सगळे जे काही साळीचे खोडं असतात खालची, ती सगळी पेटवून द्यायची असतात. मग एवढं तापवलं सगळीकडं, जाळ केला, तेवढी जमीन सगळी काय केली जाळानं भाजून काढली तरी चांगलं पिकतं. म्हणजे तिला काहीही केलं तरी पृथ्वी कोणालाही कधी रागानं येऊ नको, माझ्यावर चालू नको, काही नाही. क्षमा हे सगळ्यात पृथ्वीचं मोठं काय आहे की गुण आहे तिचा. तसं परमात्मा स्वरूप आहे. गगन सर्वांशी स्पर्शे परिस्पर्शिले हे न दिसे, आत्मा तैसा सन्निधी असे आढळे वीण. आता दाखवलं की आकाश, आपल्याला एक सवय लागली, आकाश कुठे आहे? तर लहान मुलंच काय मोठी माणसे वर बोट करतात, पण आपल्या आजूबाजूला जी पोकळी ते काय? आकाश, अवकाश हे एकच नाव आहेत. हे सगळं आकाशच आहे, पण आजूबाजूला असलेलं आकाश किंवा आपण इकडून तिकडं चाललो, ह्या ह्याच्यातून तिकडं जात असलो तरी आकाशातनंच जातो ना. आकाशाची पोकळी म्हणून तर आपल्याला इकडं तिकडं फिरता येऊ लागलं. म्हणजे कुठं अंगाला चिटकतं का? एक वेळ वारा जोराचा आला तर आपल्या कपडे उडतात, आपल्या अंगाला चांगला स्पर्श झाल्यासारखं वाटतो. फार जोराच्या वाऱ्यात मनुष्य इकडे तिकडे होईल, बाकीचे तर पाला पाचोळा आणि कपडे तर जातीलच, पण मनुष्यसुद्धा इकडे तिकडे असा कलांडला जातो. हे वाऱ्याचं कळतं, पण आकाशाने कधी कुणाला ढकलून दिलं, कशाचा स्पर्श झालाय, काही नाही. काही स्पर्श न होता सुद्धा सगळीकडं जसं आकाश आहे, आकाश नाही अशी जागाच नाही. आपल्या पोटात सुद्धा आकाशाला खूप जागा आहे, म्हणून तर आपलं सगळं श्वसन चालतं. आपल्या पोटामध्ये जागा आहे म्हणून अन्नपचन होऊन सुद्धा असलेली जागा रिकामी, ह्याला काय उदरातलं आकाश म्हणायचं. झालं. हृदयाच्या ठिकाणी एवढं रक्त सगळं भरून सुद्धा त्याच्या आजूबाजूला जी मोकळी जागा आहे त्यात आकाश आहे. कंठाजवळ आकाश आहे, भ्रुकुटीजवळ आकाश आहे, मस्तकाजवळ आकाश आहे. हे एक एक म्हणजे ह्याला परमार्थामध्ये उदरदेश, हृदयदेश, कंठदेश, त्याच्यानंतर आहे भ्रुकुट देश आणि वरचं चिदाकाश किंवा ब्रह्मरंध्र, हे सगळे आकाशाच्याच जागा आहेत. तिथं तिथं काय होतं, आकाशाचं असणं आहे. आता हे तरी कधी अनुभवाला येतं? मग सांगितलं असा परमात्मा सर्व व्यापक आहे. कोणाला आढळला? जसं आकाश तुम्हाला कळालं नाही तसं हा परमात्मा बाहेरचा तर आपल्याला कधीच नाही. जेव्हा आतला अनुभवायला येईल तेव्हा बाहेरचा, आणि मग तुम्ही म्हणाले आहे आहे का, तर आम्हाला आमच्याजवळ आहे म्हणजे आहे. जेव्हा आतला अनुभवतो तेव्हा मग जिकडं तिकडं पाहावं तिकडं तिकडं पाहायला जाईल किंवा अनुभवला जाईल, अनुमानात येईल. तसं पहिल्यांदा आपल्याला आपल्याजवळ असूनसुद्धा आढळत नाही. शून्यत्व सांडूनी गगने, सर्वत्र जेवी असणे, आत्मा तैसा पूर्णपणे सर्वदा सर्वी. त्याच आकाशाचं दुसरं उदाहरण. आता एक माऊलींचं चरण आहे की शून्य स्थावर जंगम व्यापुनी राहिला अकळ, बापर कुमादेवीवरू विठ्ठलू सकळ. शून्य कुणाला म्हणलं तर शून्य म्हणजे आकाश. स्थावर कुणाला म्हणलं तर हे पर्वत, डोंगर, जे काही पृथ्वी, हे जे काही स्थिर आहे, इकडं तिकडं हलत नाही. दगड जरी असला एखादा माणसाला उचलण्या एवढा मोठा तरी आपणहून कुठं जायचं नाही, त्याला उचलून ठेवावं लागेल, कारण ते कसं आहे, स्थावर आहे, जडत्व आहे. जंगम म्हणजे इकडं तिकडं जातं, अर्थात सजीव. मग जीवजंतूपासून ते ब्रह्मदेवापर्यंत हे सगळे कसे आहेत की जंगमामध्येच येतात. हे तीन भाग झाले संपूर्ण जगताचे, तीन भाग, शून्य, स्थावर, जंगम. मग शून्य कुठं आलं तर शून्य म्हणजे आकाश. जसं त्रिकुट शिखरी गा, सुखे मी निजलो गा, शून्य सारो नितेते. आता शून्य काय, तिथलं आकाश जे होतं ते सुखाने भरलं, ते सांगायचं माऊलीला त्याच्यामध्ये. एकंदरीत शून्य म्हणजे आकाश. हे जर त्या आकाशाच्या ठिकाणचा बाजूला काढला गुण तर त्याचं सर्वत्र असणं हे आहेच. तो शून्य आहे म्हणूनच सर्वत्र आहे. त्याला यत्किंचित जरी कुठंतरी एक मिलीग्रॅम इतकं जरी वजन असतं तरी कुठंतरी लक्षात आला असता. आपल्या अंगावरचा कपडा केवढा तरी असेल लहान वजना इतका, आता सगळं कापड मोजल्यावर वजन भरल, पण पाहिलं तर तरी अंगात असल्यावर आपल्या लक्षात येतं की आपल्या अंगात आहे. तसंही नाही आकाशाचं, पण त्याचं तेही काढून टाकलं तर जसं ते आकाश सर्वत्र आहे. आपल्याला परमात्मा समजून द्यायला सगळ्यात जवळचं उपमा म्हणजे आकाशाचीच देता येतं. निरावयव, निर्मळ, ही सगळे आकाशाची लक्षणं इथं लागू पडतात. आत्मा तैसा पूर्णपणे सर्वदा सर्वी, तसा पूर्णत्वात आहे तो, कुठेही उपाधीनं तुटलेलं नाही. आणि उपाधी संपली म्हणजे जोडला गेला असंही नाही, त्याचं अखंडपण आहे ते आहेच. ते नाडळे स्पर्शेना, ते नाडळे स्पर्शनी, घसवटेना जनघसनी, शून्याशून्यत्व शून्याशून्यत्व करोनी संविती असे. आता एकंदरीत त्या परमात्मा स्वरूपाचं कुठं आम्हाला काय आहे, कुठं आता इथं नाही हो त्या गावात, त्या गावात नाही हो त्याच्या पलीकडच्या जिल्ह्यात, कुठंतरी आमचं आणि त्याचं भेट झाली, ती आढळला होता आपली ग्रामीण भाषेत नाडळे, तसा कुठं नाही. आणि स्पर्शेना, त्याचा कुठं काय आहे की स्पर्शही होत नाही. घसवटेना, कुठाचं काय आहे की इकडं तिकडं काहीतरी घसरून गेला किंवा त्याचा धक्का लागला. जनघसनी, जसं बाजार भरला म्हणजे कोणाचा तरी धक्का लागतोच, धक्काच लागू द्यायचा नाही म्हणलं तर त्या भर, हे जसं मुंबईला लोकलचं जितकं असतं त्या लोकलमध्ये मी कोणाचा धक्का न लागू देता इकडं तिकडं जाईन म्हणलं तर कधीच शक्य नाही. तो पूर्ण जनप्रवाहच आहे. तसा परमात्मा कुठंतरी आला का, तुमच्या शरीराला घासून गेला का, कुठल्या लोकामध्ये आला का, तर शून्याशून्यत्व करून तो असायला शून्य पण न नसताना त्याच्या ठिकाणी शून्यत्व नाही, तो घनच आहे. असा असणारा संविती, संविती म्हणजे आत्मस्वरूप, ज्ञानरूप आत्मस्वरूप, तसा तो परमात्मा आहे. जेवी वर्तता ही जगी, नाडळत आडळे अंगी, अंगा अंगत्व संयोगी नुरवूनी असे. आता जसं जसं आपण इकडं तिकडं हिंडतो, आपला व्यवहार होतो, हात पाय या सगळ्यांचं काय आहे की काही ना काहीतरी कामं होतात. दृष्टी चालते, कानाला ऐकायला येतं, नाकाला वास लागतो, कुठला ना कुठला तरी जिभेचं काहीतरी चव चाकणं चालतं, अंगाला स्पर्श होतात, हे सगळं होतच ना.
पण हे कशाने होतं तर तो आढळला नाही, पण त्याच्या सत्तेने हे सगळं झालं. ते चैतन्य सगळ्या शरीरभर आलं आणि त्या चेतनेनं अंगा अंगत्व संयोगी. आता ते त्या ते चेतनेनं अंगाला अंगत्व आलं. आमची कांती आहे, मग मनुष्य गोरापान असो किंवा काळ्याला असो, त्याच्या ठिकाणी त्या कांतीला काय आहे? तेज आहे. त्वचा कशी त्याची कांती आहे. मग मनुष्य एखादा अगदी काळ्याला असतो पण कांती असते, चकचकीत दिसतो. आपण पाहतो की काही गायी का रंगानं काळ्या असतात पण तलम कातडी असते. काही गाय पांढरी असते पण अगदी म्हणजे जसं काही आभ्रक आहे की काय इतकं. हे कुठून आलं? तर हे परमात्म्याची चेतना तिथं आहे. तर हे सगळं तिथं होतं, पण नुरोनी असे या सगळ्या गोष्टी असूनही हेच ते असं म्हणणं कठीण जातं. असं ते परमात्म्याचं स्वस्वरूप आहे आणि स्वस्वरूपानं सगळ्या ठिकाणी त्याचं असणं आहे. सद्रूपाची निजात्मगती सांगितली स्वरूपस्थिती, आता चिद्रूपाची उपपत्ती सहज दृष्टांते सांगेन. आत्तापर्यंत काय आहे? आहेपणा सांगितला. काय वर्णन करायचं आहे त्यांचा हेतू आता लक्षात आला. काय वर्णन करू लागलेत आताच्या ओवीत जसं पाहिलं की सद्रूपाची निजात्मगती. परमात्म्याचं लक्षण कोणतं सांगितलं आपल्याला की सच्चिद आनंद. वास्तविक हे लक्षण नाही, पण हे विशेषण का लागू झाली तर हे सापेक्षतेनं पुढं आले. असत जड दुःख या दृष्टीनं सत चिद आनंद. आता त्यातलं सद्रूपत्व सांगितलं आणि सहजरूप सहजपणानं आपल्या लक्षात आलं निजात्मगती सांगितली स्वरूपस्थिती. या स्वरूपाचं सतपण कसं आहे हे आत्तापर्यंत आपण ऐकलं. आता चितपण कसं आहे त्याच्याबद्दल सांगतो. सांडोनी ज्वाळा काजळा दीप प्रकाश उमाळा असे तैसी आत्मकळा कळातीत. आता दुसरा भाग आला. वर्णन घेण्या देण्याकरता काय घेतलं तर अग्नी. अग्नीच्या ठिकाणी कोणतं आहे? तर अग्नीच्या ठिकाणी उष्णता आणि प्रकाशत्व आहे. एवढंच आहे का? तर अजून काजळी एक आहे. कुठेही असू द्या, दिवा एखाद्या कोनाड्यात ठेवला असला आणि त्या दिव्याची जशी ज्योत मोठी असली तर वर चालत असल्याने त्या कोनाड्याची वरची बाजू सगळी. आता दिव्याचंच काय आपण जे बल्ब लावतो ना ह्याच्यावर भिंतीवर, तर काही दिवसांना पहा बल्बच्या वरच्या बाजूला भिंतीला एक काळी पट्टी तयार झालेली असते. अगदी बारीकशी रेग अशी नाही, चार तीन इंचाची सुद्धा पट्टी आपल्याला दिसून येईल. म्हणजे त्याच्यातनं सुद्धा काहीतरी काजळी बाहेर पडत असेल तर या ज्वाळा ज्या आहेत की जेणेकरून उष्णता लांबपर्यंत येते, त्या ज्वाळेला त्यातनं बाजूला करावं, काजळीला बाजूला करावं, मग काय उरलं तर प्रकाश उरला. हा प्रकाश कसा आहे तर हा प्रकाश जसा तुम्हा आम्हाला अत्यंत काय आहे की उपयुक्त झाला, म्हणजे त्या दिव्यानं स्वतःलाही प्रकाशित केलं आणि आजूबाजूचंही प्रकाशित केलं. प्रकाश त्याचा जसा एक आपल्याला दिव्याचा आहे तसं आत्मा हा काय आहे की स्वतःच्या किळेनं, म्हणजे जसं रत्नाला कीळ असते ते जास्त त्या रत्नाचं स्वतःचं, तसं आत्म्याच्या ठिकाणी ही प्रभा आहे. का रविबिंब असता जाये आणि प्रभा तैसीच राहे, तैसी आत्मप्रभा पाहे उष्णातीत. आता त्याला पुन्हा वर्णन दिलं की तुम्ही जर आत्मा प्रकाशरूप आहे म्हणता, दुपारच्या उन्हा इतका कडक आहे का, सकाळच्या उन्हा इतका कोमल आहे का, नेमकं कोणत्या ज्या उन्हाचा आम्हाला उष्णतेचा अनुभव आहे, प्रकाशामध्ये उष्णता आहे, हे आमच्या सूर्याच्या उन्हामध्ये गेल्यानंतर जशी अनुभवाला येते तसं ह्या आत्म्याच्या ठिकाणच्या असलेल्या प्रकाशामध्ये काय उदाहरण दिलं त्याला समजून येण्यासारखं की सूर्य अस्त झाला आहे पण अजून अंधार पडला नाही, आता नुकताच सूर्य काय आहे अस्ताला गेला आहे, आकाशात कुठेही सूर्याचं बिंब थोडंही उरलं नाही, पण अंधार नाही पडला. त्यावेळेस कसं असतं, तो जो प्रकाश आहे म्हणजे कदाचित काय असतंय की आपल्याला सू एक सूर्य उगवण्याचा अगोदर सा पाहू आपण, सूर्य उगवण्याच्या अगोदर किंचित उजाडलेलं असतं, त्याला झावळं असं म्हणण्याचा एक प्रकार आहे, म्हणजे थोडंफार दिसतंय, पुढून मनुष्य हे दिसतो पण नेमका हा कोण आहे अजून नाही लक्षात येत, त्याचं तोंड दिसत नाही, पुन्हा दिसू लागलं. हे होईल सकाळी, संध्याकाळी अस्ताला गेल्याबरोबर लगे लगे अंधारलं नाही, पण त्यावेळेस जे प्रकाश आहे आता त्याला काय आहे की त्याला संधी प्रकाश म्हटलं गेलं, म्हणजे संध्याकाळचा तो प्रकाश तो जसा आहे त्याच्यामध्ये उष्णताही नाही आणि त्याच्यामध्ये प्रकाशतत्व आहे हे दाखवण्याचं काही साधनही नाही. तिथं काही आता सूर्य मग अस्त झाला आणि लगेच तिथं दुसरं काहीतरी प्रकाश देणार आहे असंही नाही. अशा वेळेस तो जसा प्रकाश आहे सूर्याशिवाय दिसत असलेला तसा आत्मा, त्या आत्म्याची ती आत्मप्रभाचे या पद्धतीनं असते, म्हणजे तिथं उष्णता नाही.
ना तरी अंधारे सुनी पोटी, उष्ण चांदणे दोन्ही घोटी, तयावरी ते दशा उठी ते आत्मप्रभा. आता दुसरं काय की अंधारी रात्र पण चंद्र उदय झाला, पौर्णिमेचा चंद्र आहे आणि तो जसा चंद्र उंच वर आला, माथ्यावर आला किंवा जरासा खाली राहिला, अशा वेळेस त्या चंद्राच्या ठिकाणी उष्णता नसते, त्या चांदण्याच्या ठिकाणी उष्णता नसते. मग काय आहे तर नुसतं शांत आणि शुभ्र शीतल असं ते जसं असतं, तयावरी ते दशा उठी ते आत्मप्रभा. आता त्या चांदण्याच्या ठिकाणी जे काही आपल्याला दिसून येतं ते दिसणं म्हणजेच काय आहे, ते आत्मप्रभा आहे. म्हणजे आत्म्यावरची चिदाकाश सांगताना कोणत्या कोणत्या उदाहरणाला आपण घेतलं ते पाहिलं. का डोळा सांडोनी मागे, दिसते दवडोनी वेगे, माझी देखणे पण सर्वांगे सर्वत्र वस्तू. आत्तापर्यंत समजायला सोपं होतं. आता थोडंसं विचाराजवळ आणलं की आमच्या डोळ्यानं अमुक एक वस्तू बघितली, ती वस्तू आमच्यापासून दहा फुटावर आहे. मग त्या दहा फुटावरच्या वस्तूला आमच्या डोळ्याने पाहिलं तर पाहणारी दृष्टी त्या डोळ्या वस्तूपर्यंत गेली. कुठून निघाली? डोळ्यातून निघाली. कुठं पोहोचली? दहा फुटावरच्या वस्तूकडं. आता डोळ्याकडं नाही पाहायचं, वस्तूकडं नाही पाहायचं, मधल्या दृष्टीकडं पाहायचं. ती कुठं दिसते? पण या डोळ्यानं तिथपर्यंत जे काही दृष्टी नेल्याशिवाय ती वस्तू दिसली का? म्हणजेच तिथपर्यंत जाण्याकरता डोळ्याला मागं ठेवा, वस्तूला पुढे ठेवा, तिकडे बाजूलाच, आणि मग मधली जशी दृष्टी ती कोणत्याही प्रकारे तुम्हाला स्पष्ट नाही, पण त्या दृष्टीने ती वस्तू पाहिलीच आहे म्हणून तो डोळा पाहिलं म्हणतो. मग हे जे मधलं दृष्टीचं तिथपर्यंत जाणे हे कसं स्वरूप आहे, तसं आत्मप्रभा आहे. ही एक काय आहे की आत्म्याचं चित पण समजून द्यायला एक दिलेले उदाहरण आहे. पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.